याची पहिली कापणी या ठिकाणी जवळजवळ एकरी 30 टनाच्या पासून ते 40-45 टन याचं उत्पन्न निघतं, हिरवा चारा मिळतो. आणि वाळलेला चारा जर सांगायचं झालं तर ह्याच्यामध्ये फायबरचं प्रमाण जे आहे, कंटेंट आहे त्याच्यामध्ये 10 किलो हिरव्या वैरणीमध्ये 2.5 किलो चोथा त्याच्यापेक्षा जास्त निघतो, 2.5 ते 2.75 किलो निघतो. म्हणजे 40 टन जर वैरण जर एकरी निघत असेल तर जवळजवळ 10 टन ज्वारीचा कडबा याच्यामध्ये. म्हणजे चांगलं सांगायला झालं तर 5 रुपयाने जर किलो झाले तर 40-50 हजार रुपयेचं आपल्याला वाळलेला चारा म्हणून सुद्धा या ठिकाणी मिळू शकतो. तर ह्या मेगा स्वीटच्या फवारण्या त्या पद्धतीने केल्या, पहिली कापणी झाली आणि मंडळी मला आनंद वाटला की दुसरी कापणी पण अतिशय कमरे एवढी आज या ठिकाणी आलेली आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा विषय तुम्ही बघा, ही दुसरी कापणी आहे मंडळी, पहिली कापणी नव्हे, ही दुसरी कापणी या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळते. अतिशय चांगल्या स्टंप आहेत याचे, 3-3 3-3 स्टंप या ठिकाणी आलेले आहेत, 2-2 3-3 स्टंप. तर आजच बियाण्याची मागणी करा, खालील व्हॉट्सअपच्या या माध्यमातून मेसेज करायचा आणि बियाणं मागून घ्यायचं आहे.